हे मैदान असं आपल्याला कधी मुला मुलींशिवाय खेळत अस खेळतानाच आपल्याला दिसतील, त्याच्याशिवाय ते कधीच तुम्हाला मोकळं दिसणार नाही. आणि त्या ठिकाणी आपण जर चांगले खेळाडू असतील, हॉकी खेळाडू असतील, फुटबॉल खेळाडू असतील, बाहेरचे सुद्धा येऊन आमच्या मुलांमुलीबरोबर खेळतात, उलटा त्याचा फायदाच होतो. त्यांनाही कधी खेळायला जर येणार असतील आणि आमच्या मुलांमुलीबरोबर खेळणार असतील तर त्यांना कधीच बंधन घातलेलं नाही. पण ते जे मैदान आहे त्या ठिकाणी आपण हॉकीपटू आणि फुटबॉलपटू निर्माण करण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी त्या मैदानाचा वापर करतोय, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्या माध्यमातून अनेक हॉकीपटू, फुटबॉलपटू निर्माण झालेले होत आहेत. आज फलटणच्या अनेक संघ महाराष्ट्राच्या पातळीवरती सुद्धा विजेते संघ आहेत, मुलींचे संघ विजेते आहेत, फुटबॉलचे सुद्धा संघ आज फलटणचे विजेते म्हणून अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याचीही माहिती मी पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी देऊ शक देऊ शकतो. आणि पूर्णपणे शाळेच्या मुला मुलींसाठी साडेपाच हजार म्हणजे किती मोठी संख्या आहे, याच्याकरताच या मैदानाचा वापर होतो. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी या मैदानाचा वापर होत नाही. आणि आज जर आपण पाहिलं असेल, हे अत्यंत उत्तमपैकी त्या ठिकाणी मैदान तयार केलेलं आहे. आपण वाह वा आत वाहनं सुद्धा त्या ठिकाणी जाऊन देत नाही की मैदान खराब होऊ नये. आणि अत्यंत उत्तमपैकी त्या ठिकाणी मैदान तयार करून हे दोन्ही खेळ अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. ॲस्ट्रोटर्फसाठी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे, हॉकीसाठी ॲस्ट्रोटर्फसाठी सुद्धा मागणी केलेली आहे. म्हणजे फलटण शहराच्या क्रीडा संस्कृतीमध्ये मुधोजी हायस्कूलच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही योगदान देता येते ते आत्तापर्यंत दिलेलं आहे आणि ह्याच्यात वाढ करण्याच्या दृष्टीने सुद्धा सातत्याने प्रयत्न होत असताना आपल्याला दिसतील. आणि तिथं खेळणारी मुलं सर्वांची आहेत, सर्व जाती धर्माची आहेत, तिथं कोणालाही कुठल्याही प्रकारचा कशाचाही भेदभाव न करता सर्वच मुलं त्या ठिकाणी जवळपास फलटणमधली खेळत असतात आणि त्यातून अत्यंत चांगल्या प्रकारची क्रीडा संस्कृती फलटणची उभी राहिलेली आहे. त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं कमींच्या माध्यमातून स्वच्छतागृह सुद्धा बांधण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जिमची सुद्धा सोय केलेली आहे. ह्या सर्व सोयी ज्या उपलब्ध केल्या आहेत त्या आपल्या मुलांसाठीच केलेल्या आहेत, बाहेरच्या तिथं विषयच येत नाही. जे फलटण एज्युकेशन सोसायटीचे मुधोजी हायस्कूलचे साडेपाच हजारपेक्षा अधिक मुलं मुली शिकत आहेत, जी फलटणमधलीच आहेत, सर्वच त्या ठिकाणी जाती धर्माची, सर्वच राजकीय प्रवाहातली, सर्वच त्या ठिकाणी शिकलेली आहेत. तुमच्यापैकी सुद्धा बरेचसे जण त्या ठिकाणी शिकलेले असतील आणि सर्वांनाच त्या ठिकाणी खेळाची मुभा आहे आणि खेळायला त्या ठिकाणी स्वातंत्र्य आणि अत्यंत उत्तमपैकी ह्या मैदानाचा वापर हा क्रीडा क्षेत्रासाठीच, क्रीडेच्या विकासासाठीच केला जातो, त्याच्यापेक्षा दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी केला जात नाही. आता सवंग राजकीय लोक लोक लोकप्रियतेसाठी कोणी काही येऊन त्या ठिकाणी सांगत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे.
आणि म्हणूनच मला सांगायचे की हे फलटण एज्युकेशन सोसायटीच्या ताब्यात आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आमच्याकडे त्याचा भाडेपट्टा आहे आणि आम्ही आमच्या मुलांसाठी आणि त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर कुणी चांगले खेळाडू खेळायला येत असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी थांबवण्याचा कधीच फलटण एज्युकेशन सोसायटीने विचार केलेला नाही. हे क्रीडेसाठीच वापरलं जाईल आणि फलटणची क्रीडा संस्कृती वाढवण्याच्या दृष्टीनेच त्या ठिकाणी आमचे प्रयत्न राहतील, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. त्यामुळं कुणी येऊन काही सांगत जरी असलं तरी हे फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मुधोजी हायस्कूलची स्थापना झाल्यापासून हे ताब्यातलं मैदान आहे आणि वेळोवेळी सरकारने त्याला त्याच्या भाडेवाढीला नूतनीकरण केलेलं आहे आणि आत्ताही आमच्याकडे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा भाडेपट्टा त्या ठिकाणी आहे. त्यामुळं कोणी काही सांगत असेल त्यावर विश्वास न ठेवता आम्ही जो आमचा ह्या मैदानाचा क्रीडा क्षेत्रासाठीच वापर करण्याचा तो उद्देश आहे तोच आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. काही विचारायचं असलं
काय सगळं क्लिअर केलं.
आणि तुम्हाला तुम्हाला आधीच माहिती तिथे काही नवीन सांगायचं.
हे पिवळं वाक्य वाचा.